श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 30 जुलै 2024, आषाढ कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. आर्थिक समस्या आज तुमच्या सुटतील. व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज लाभ होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये केलेली गुंतवणूक लाभदायक ठरेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. वरिष्ठांशी मतभेद आज टाळावेत. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा आणि महत्वाकांक्षा असलेल्या विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आज तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे तुमचा आजचा दिवस उत्तम जाईल. आज घेतलेले निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यश देणारे ठरतील. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. प्रवासामध्ये आज दक्षता बाळगावी. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. कुणावरही अतिविश्वास ठेवू नये. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. नवीन योजना राबवण्यासाठी आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त झाल्यानं आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. कोणावरही अतिविश्वास ठेवू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य पद्धतीनं घेण्याचे तुम्हाला संकेत देणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची व्यावसायिक स्पर्धा वाढवणारं ठरू शकतं, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. व्यवसायामध्ये घेतलेल्या निर्णयांची वाच्यता तुम्ही कुठेही करू नये. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. भावंडांच्या आणि वरिष्ठांच्या मदतीनं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत.